राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाकडून आज पक्षाच्या एधी अधिकृत ए बी फॉर्मवर अ, सौ अश्विनी जाधव यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. त्या मातंग समाजाच्या असून डबल ग्रॅज्युएट आहेत आणि विशेष म्हणजे त्या गरीब कुटुंबातल्या आहेत आणि Mohol शहरातल्या आजचे स्लम म्हणजे अ, झोपडपट्टी परिसरात अ, अ, राहून यांनी स- संघर्ष केला आहे. यांचं महिलांसाठी काम आहे, यांचं समाजामध्ये काम आहे. तर या सर्व गोष्टींची दखल घेऊन माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी देखील अ, म, पक्षाकडे आग्रह धरला आणि त्यांच्या आग्रहानुसार अ, या अ, सौ अश्विनी जाधव यांना आपण उमेदवारी दिली आहे. मी प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांचं, आदरणीय सुप्रियाताईंचं, शशिकांत शिंदे साहेबांचं आणि धैर्यशील भैया मोहिते पाटलांचं मनापासून आभार मानतो की राज्यामध्ये नंबर दोनची अ, ब- लोकसंख्या असणाऱ्या या मातंग समाजाच्या आमच्या भगिनीला अ, नगराध्यक्षपदाची संधी देऊन सबंध महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा सोशल बॅलन्स अ, ज- करण्याबद्दलचा निर्णय अ, या निमित्ताने केला. आणि अ, ब- या अ, सौ अश्विनी जाधव या महाराष्ट्रातल्या मातंग समाजाला मिळालेल्या पहिली महिला उमेदवार आहे, जी नगराध्यक्षपद नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे. आणि राष्ट्रवादी काँग काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्या नेतृत्वाने पुन्हा एकदा पुरोगामी लोकशाही अ, पुरोगामी विचारांचा वारसा या निमित्ताने पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही पक्षाचा आभार मानतो आणि संबंध या ठिकाणी जो मातंग समाजाचं मोठं पॉप्युलेशन आहे त्यांनी त्यांचं देखील एक व- व- चांगल्या पद्धतीने आम्हाला पुढे सहकार्य राहील. या ठिकाणी मुस्लिम समाज आहे. आज आम्ही अ, वॉर्ड क्रमांक पाच ब मधून मुस्लिम समाजाला देखील त्या ठिकाणी उमेदवारी दिली. दुसरा आम्ही वॉर्ड क्रमांक दोनमधून अ, अ, सिकंदर धोत्रे नावाच्या एक तरुण होतकरू कार्यकर्त्याला या ठिकाणी पक्षाने उमेदवारी दिली. म्हणजे तरुणांना पुढे नेणं, अल्पसंख्याक समाजाला सोबत घेणं, मातंग समाजासारख्या एका उपेक्षित समाजाला नगराध्यक्षपदाची संधी देणं, म्हणजे सोशल इंजिनिअरिंगचा खरा जर कुठे प्रयोग झाला असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांनी करून दाखवला. त्याबद्दल आम्ही मनापासून पक्षाचं, नेतृत्वाचं, धैर्यशील भैया मोहिते पाटलांचं, सर्वांचं मनापासून आभार मानतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.